भिवंडी तालुक्यातील वळगावच्या हद्दीत केमिकल गोदामाला लागलेल्या आगीत एका कामगाराचा होरपळून मृत्यू. समाधान भोजने या कामगाराचा मृत्यू. आगीत 20हून अधिक गोदाम जळून खाक. आग पूर्ण विझवण्यात आली आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 2 गाड्या तैनात.
काय सांगाल, केमिकल गोदामाला आग लागलेली, मोठमोठे ब्लास्ट होत होते, अनेक तास या ठिकाणी ब्लास्ट पाहायला मिळाले. कशा पद्धतीने आगीवरती नियंत्रण मिळालं, काय स्थिती आहे, एकाचा मृत्यू देखील झाला.
काल दिनांक 14/6/2025ला दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी आपल्या भिवंडी फायर ब्रिगेडला कॉल आली की इथं केमिकल गोडाऊनला आग लागली आहे. त्वरित आपल्या भिवंडी फायर ब्रिगेडच्या गाड्या इथं रवाना करण्यात आल्या. भिवंडी फायर ब्रिगेडच्या 2 गाड्या, तसेच कल्याण, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबईच्या 2 गाड्या आणि अंबरनाथ MIDC एक गाडी, अशी एकूण 8 गाड्या इथं आग विझवण्याचा कार्यरत प्रयत्न करत होते. तरी रात्री मध्यरात्रीनंतर इथं एक जीवितहानी झालेली आहे. एक डेड बॉडी आपल्याला मध्यरात्री 11 ते 12च्या सुमारास एक डेड बॉडी सापडण्यात आली. जळालेल्या अवस्थेत होती. तिला पोस्टमार्टमसाठी ॲम्ब्युलन्समध्ये टाकून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेले आहे.
सर, काय स्थिती आहे सध्या?
सध्या आग ही कंट्रोलमध्ये आहे. तरी मिनिमम 15 ते 20 गोडाऊन इथं आगीमध्ये जळाले असेल असा अंदाज येत आहे.
यामध्ये काय काय होतं?
इथं स्थानिक लोकांकडून अशी माहिती भेटते की त्यामध्ये केमिकल पावडर तसेच ड्रमचे स्फोट असल्यामुळे आम्हाला प्राथमिक अंदाजानुसार केमिकल असण्याची खात्री आहे.